अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुप्रतिपदा कथा. श्री नरसिंह सरस्वतींचे निजानंद गमन. नामधारकांनी सिद्धयोग्यांना प्रार्थना करून श्री नरसिंह सरस्वतींची ही कथा सांगण्याची विनंती केल्यास सिद्धयोगी कथा सांगू लागले. ते म्हणाले, ही कथा लक्षपूर्वक ऐक. ही कथा श्रवण करणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि मग श्रीगुरूंची दिव्य कथा त्यांनी सांगायला सुरुवात केली. श्रीगुरु यवनराजाला त्याच्या नगरामध्ये भेटून गाणगापुराला परत आले. परत आल्यावरती त्यांनी विचार केला की आता हा पसारा खूप वाढला आहे. लोकांना खरा परमेश्वर समजावा, नुसती व्यक्तीची पूजा असू नये. आणि म्हणून आता आपण गुप्त होऊन अवतार समाप्ती करावी. मग त्यांनी आपल्या शिष्यांना आणि भक्तांना आपण श्री शैल पर्वतावर जाऊन तेथेच गुप्तपणे राहणार असे सांगितले. प्रस्थानाची सर्व तयारी झाली. श्रीगुरु शिष्यांसमवेत श्री शैल यात्रेला म्हणून निघाले. त्यावेळी भक्तांना खूप वाईट वाटले. ते श्रीगुरूंच्या चरणी पडले. स्वामी, आम्हाला सोडून जाऊ नका अशी विनंती करू लागले. श्रीगुरूंनी त्या सर्वांना अत्यंत प्रेमाने उठवले आणि ते म्हणाले, भक्तजन हो, तुम्ही कसलीही चिंता करू नका. मी तुम्हाला सोडून कुठेही जात नाही. मी याच गाणगापुरात आहे. या नित्य अमरज संगमामध्ये स्नान करून या मठामध्येच मी गुप्तपणे वास्तव्य करील. जे माझी भक्ती करतील त्यांना मी प्रत्यक्ष दर्शन देईल. माझा नित्यनियम सुद्धा तोच असेल. प्रातः कृष्णा नदीमध्ये स्नान करेल, औदुंबर क्षेत्री अनुष्ठान करेल, मध्यान्हकाळी मठामध्ये येईल, भक्तांच्या पूजेचा स्वीकार करेल. तुम्ही कसलीही चिंता करू नका. आम्ही गाणगापुरामध्येच निरंतर वास्तव्य करणार आहोत. जे लोक आमची भक्ती करतील, आमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवतील, ते आम्हाला विशेष प्रिय आहेत. त्यांच्या सर्व कामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतील. हे आमचे वचन त्रिवार सत्य आहे. अमरजा संगमावरील जो कल्पवृक्ष, अश्वत्थ वृक्ष, त्याची नित्य पूजा करा. म्हणजे तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील त्या खात्रीने पूर्ण होतील. मठामध्ये मी माझ्या निर्गुण पादुका ठेवत आहे, त्यांची पूजा करा. तुमच्या सर्व चिंता नाहीशा होऊन इच्छित फळ मिळेल. आमची रोज त्रिकाल आरती करा, म्हणजे सर्व कार्य सिद्धीला जातील.
आणि अशा पद्धतीने सर्व भक्तजनांची समजूत घालून त्यांना आशीर्वाद देऊन श्रीगुरु नरसिंह सरस्वती श्रीशैल यात्रेसाठी निघाले. सर्व भक्त त्यांना निरोप देऊन मठामध्ये परत आले आणि त्यावेळी त्यांना श्रीगुरु मठातच आहेत असे दिसले. श्रीगुरु आपल्या चार शिष्यांसह पाताळ गंगेच्या तीरावरती आले. त्यांनी शिष्यांना सांगितले की माझ्यासाठी फुलांचे आसन तयार करा. मी या नदीतून श्रीपर्वतापर्यंत जाईन आणि मल्लिकार्जुनाशी ऐक्य साधून राहीन. श्रीगुरूंनी असे सांगतात शिष्यांनी वेगवेगळ्या फुलांची फुले केळीच्या पानात गुंडाळून आणली. त्या फुलांचे त्यांनी सुंदर आसन तयार करून ती गंगेच्या पवित्र पाण्यावरती ठेवले. श्रीगुरु त्यांना म्हणाले, आता तुम्ही परत गाणगापुरी जा. श्रीगुरूंचे हे वाक्य ऐकताच सर्व शिष्य दुःखी झाले. त्यांना सुद्धा श्रीगुरूंनी उपदेश केला आणि ते म्हणाले की मी इथून गेल्यावर प्रवाहातून फुले प्रसाद म्हणून पाठवतो. आणि तेथून श्रीगुरु उठले आणि नदीतील आसनावर जाऊन बसले. ते म्हणाले, आता मी निजस्थानी जातो. तेथे गेल्यावर प्रवाहातून फुले प्रसाद म्हणून पाठवतो, असे ते शिष्यांना म्हणाले. त्यावेळी कन्या राशीत गुरु होता. बहुधान्य नाम संवत्सर होते. त्या दिवशी माघ वद्य प्रतिपदा होती. वार शुक्रवार, शिशिर ऋतू होता. श्रीगुरु निजानंदी बसले. त्यावेळी ते शिष्यांना म्हणाले, आम्ही निजधामाला जात आहोत. तेथे पोहोचल्याची खूण म्हणून शेवंतीची चार प्रसाद पुष्पे या प्रवाहात वाहत येतील, ती तुम्ही घ्या. आमची नित्य पूजा करत जा. त्यामुळे तुमच्या घरी अखंड लक्ष्मी वास करेल. आम्हाला गायन खूप आवडते. ज्या घरी आमचे स्तोत्रगान चालू असेल त्या घरी आम्ही अखंड वास्तव्य करतो. आमचे जो नेहमी स्तोत्रगान करतो त्याला कसलीही व्याधी येणार नाही, त्याचे दारिद्र्य नाहीसे होईल, त्याला पुत्र पौत्र प्राप्त होतील, तो निरामय शतायुषी होईल. जो कोणी आमचे चरित्र श्रवण किंवा पठण करेल त्यांच्या घरी लक्ष्मी सदैव नांदेल, याविषयी संदेह नसावा. आणि असे आपल्या शिष्य भक्तांना आश्वासन देऊन श्रीगुरु एकाएकी गुप्त झाले. सगळे भक्त तेथे चिंता करीत बसले. त्यावेळी एका नावेतून काही नावाडी आले आणि ते त्या शिष्यांना नमस्कार करून म्हणाले, आम्ही पहिलं तेरी होतो, तेथे आम्ही श्रीगुरूंना पाहिले. संन्याशी वेशामध्ये असलेल्या त्यांनी हातामध्ये दंड धारण केला होता आणि त्यांनी स्वतःचे नाव श्री नरसिंह सरस्वती असे सांगितले. त्यांनी तुम्हाला एक निरोप सांगितला आहे. आम्ही कर्दळीवनी जात असलो तरी नित्य गाणगापुरातच असू. आणि त्यांनी जाताना असेही सांगितले आहे की तुम्ही आता तुमच्या घरी जावे, वंशोवंशी माझी भक्ती करीत सुखाने राहावे. प्रसाद पुष्पे आल्यानंतर ते शिष्यांनी घ्यावीत असे ते आम्हाला सांगून श्रीगुरु एकाएकी अदृश्य झाले.
ते नावाडी असे सांगत होते. तोच प्रसाद पुष्प वाहत आले आणि ती चार शिष्यांनी घेतली. श्रीगुरु निजधामाला गेले. त्यावेळी सायंदेव साखरे, कवीश्वर नाम दिलेला नंदी ब्राह्मण, नरहरी कवी आणि मी स्वतः असे चौघेजण त्यांच्याबरोबर होतो. आम्ही ते पुष्पे काढून घेतली. ते पुष्प आजही माझ्याकडे आहे. त्याची मी नित्य पूजा करतो, असे सांगून सिद्धयोग्यांनी नामधारकाला ते शेवंतीचे पुष्प दाखवले. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, श्रीगुरु नरसिंह सरस्वतींचा महिमा हा असा मोठा फार अद्भुत अपूर्व आहे, अपार आहे. त्यांच्या कृपेने चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. अशी ही श्री गुरुप्रतिपदेची कथा सिद्धांनी नामधारकाला सांगितली. आपण सुद्धा ती श्रवण केली. आशा आहे श्री गुरूंची ही दिव्य कथा तुम्हाला आवडली असेल. हा व्हिडिओ आवडल्यास इतर सर्वांसोबत सुद्धा शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले सर्व व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच दिव्य कथेसह आपल्या made for marathi. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.